नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज पुन्हा एकदा भन्नाट अशी व्हिडिओ निर्मितीची टेक्निक घेऊन मी आज इथं आहे. आपल्याला अशा पद्धतीची क्विज किंवा प्रश्नमंजुषा विद्यार्थ्यांसाठी तयार करायचा आहे. चला तर आपण संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकूयात आणि सुंदर अशा क्विज किंवा प्रश्नमंजुषा तयार करूयात. आपल्याला जी क्विज तयार करायची आहे ती क्विज तयार करण्यासाठी आज आपण त्या क्विजचा बॅकग्राऊंड प्रथम आपण तयार करून घेणार आहोत. या भागात आपण बॅकग्राऊंड तयार करून घेऊयात. पुढील भागामध्ये आपण प्रत्यक्ष व्हिडिओ कशा पद्धतीने करायचं ते पाहूयात. तत्पूर्वी सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांना शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा सर्वांना होईल. Okay, let's go. तर चला आपण बॅकग्राऊंड तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला प्रथमतः व्हिडिओची जी साईज आहे ती साईज आपल्याला या बॅकग्राऊंडची साईज सेम करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला इथं जे तीन टिंब आहेत त्या तीन टिंबावर क्लिक करा. इथं इमेज साईज आहे त्यावर क्लिक करा. तर पहा, लक्षात ठेवा, जी साईज किंवा व्हिडिओ निर्मिती आपण करत असतो ती हॉरिझॉन्टल म्हणजे नाईन बाय सिक्स्टीनच्या ह्याच्यात असते, म्हणजेच यूट्यूब थंबनेलच्या आकाराची असते. म्हणून आपल्याला या त्रिकोणाला क्लिक करून इथून त्या इमेजची साईज यूट्यूब थंबनेल करून घ्यायची आहे. Okay, YouTube thumbnail. Okay, तर अशा प्रकारची साईज येईल. आता या साईजचं तुम्ही कलर बदलू शकता बरं का, कलरसुद्धा चेंज करू शकता. मग आता जर चेंज केलं कलर तर पुन्हा साईज बदलते. म्हणून तुम्ही काय करायचं, सुरुवातीलाच जेव्हा तुम्ही इमेज तयार करत असता तेव्हा सुरुवातीलाच तुम्ही कलर प्रथमतः चूज करून घ्या आणि नंतर साईज बदला. ओके, आता इथं आपली व्हिडिओ निर्मितीसाठीचं बॅकग्राऊंड आलेला आहे. व्हाईट बॅकग्राऊंड मी घेतलेला आहे. आता मध्ये आपल्याला तो सेटअप करून घ्यायचा आहे. क्विज कशी असते, प्रश्न आणि चार ऑप्शन अशा पद्धतीने क्विज करायची आहे. त्यासाठी तुम्हाला इथं जो षटकोन आहे त्यावर क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर इथं असा इंटरफेस ओपन होईल. त्यातील शेप्सवर क्लिक करा. आता प्रश्न तयारसाठी आपल्याला आयताकृती शेप पाहिजे, त्यासाठी इथं जे त्रिकोण आहे डार्क त्यावर क्लिक करा. इथून मी हा स्क्वेअर शेप सिलेक्ट करते. ओके, पहा स्क्वेअर सिलेक्ट केले. आता मला काय करायचं आहे, हे जे टिंब आहेत याच्या माध्यमातून याचा आकार स्क्वेअर करून घ्यायचा आहे. ड्रॅग करायचा आहे तुम्हाला अशा पद्धतीने ड्रॅग करून घ्या आणि बरोबर स्क्रीनच्या वरच्या बाजूला तुम्हाला हा ड्रॅग बसवायचा आहे.
ओके, बसवल्यानंतर आपल्याला यामध्ये कलर फिल करायचा आहे. इथं फिल आहे, त्याच्या खाली कलर ऑप्शन दिलेले आहेत. फिल कलर इथं दिलेला आहे, पहा फिल कलर. तर मी त्यातला ग्रेडियंट कलर चूज करते, ग्रेडियंटवर क्लिक करते. इथून मला जो कलर बघा हा पद्धतीने मी असं सिलेक्ट केलेला आहे. ओके, याचा आकार तुम्ही सेट करून घ्या तुमच्या बॅकग्राऊंडला जसा बसेल. राईट क्लिक करा. आता पहा मी कलर सिलेक्ट केलेला आहे. आता मला काय करायचं आहे की याला बॅक ब्लॅक कलरनं स्ट्रोक द्यायचा आहे, म्हणून मी ह्या स्ट्रोकवर क्लिक करते. इथं एनेबल्डचं याला एबल करून घेते, ब्लॅक कलर सिलेक्ट करते आणि स्ट्रोक मी अशा पद्धतीने वाढवते. तर तुम्हाला इमेजमध्ये त्याची आउटलाईन ब्लॅक होत असलेली दिसत असेल. ओके, बघा ब्लॅक आउटलाईन या ठिकाणी ब्लॅक आउटलाईन झालेली आहे. इथं तुमचा प्रश्नासाठीचा जो नमुना आहे तो तयार झालेला आहे. ओके, आता पुढे तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा हे स्क्रोल करत खाली ओढा आणि साईडला क्लिक करा, म्हणजे सुरुवातीचा इंटरफेस येईल. पुन्हा इथं शेप्स येईल, शेप्सवर क्लिक करा. आता इथं पुन्हा ती त्रिकोणाला क्लिक करा. मी हा शेप या ठिकाणी प्रश्नासाठी निवडते किंवा हाही तुम्ही निवडू शकता, तुम्हाला कोणता आवडेल तो घ्या. आपण हा खालचा घेऊयात. ओके, हा घेऊयात. आता इथं हा शेप दिलेला आहे, फिल कलर करा, ग्रेडियंट कलरच मी बघतीये, छान वाटला तर ग्रेडियंट मी घेईन. तर पहा हा छान दिसतोय, कोणता सूट होईल तुम्ही सिलेक्ट करायचं. मी हा चूज करते. फेंट कलर शक्यतो घेऊया, किंवा टायपिंग केल्यानंतर तो कलर तिथं व्यवस्थित दिसला पाहिजे, त्यासाठी आपल्याला त्याला सूट होईल असा कलर घ्या आणि टायपिंग केलेलाच घ्या. ओके, हा कलर मी घेते, बघा हा येल्लो घेऊयात. ओके, तर मी ह्याची साईज आताच वाढवून घेते. आता मी काय करते, साईड राईट क्लिक करते. आता पुन्हा याला स्क्रोल करा, स्ट्रोकवर क्लिक करा, इथं स्ट्रोक दिलेला आहे, स्ट्रोकवर क्लिक करा, एनेबल्डचं एबल करा. इथं मी स्ट्रोकची वाईड वाढवते, बघा इथं ब्लॅक कलर आधी सिलेक्ट करा. ओके, पुन्हा ह्याचा आकार तुम्ही असं छ कमी जास्त करू शकता. तर बास आपण अशा प्रकारे स्ट्रोक दिलेला आहे. पहा अशा तुम्ही याला आणखी डार्कसुद्धा करू शकता. आता काय करायचं आहे तुम्हाला, यावर क्लिक करायचं आणि याला कॉपी करायचं आहे. यावर क्लिक करा, मग इथं कॉपी बटन आहे, त्या कॉपीवर क्लिक करा. अजून एक कॉपी तयार झालेली आहे, ती पहा, ती खालच्या बाजूने आपण बसवून घेऊया. ओके, आता समोरच्या बाजूने बसवायचं आहे, पुन्हा कॉपी करा, आणखीन एक तयार झालेलं आहे, परंतु याची दिशा मला बदलायची आहे. त्यासाठी मी काय करेन तर खालच्या बाजूला जो त्रिकोण आहे त्याला करून मी रोटेट करेन. ओके, अशा पद्धतीने तुम्ही रोटेट करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित याचा आकार कमी जास्त करून तुम्हाला हे व्यवस्थित बसवून घ्यावं लागेल. तर पहा अशा पद्धतीनं, एकच मिनिट, आपण अशा पद्धतीने याला बसवून घेऊयात. ओके, याचाही आकार आपण लहान करून घेऊयात. मग आपण पुन्हा एक कॉपी करूयात. याला पुन्हा रोटेट करा आणि अशा पद्धतीने तेही त्याच्यासमोर तुम्हाला बसवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला क्विजचा जो सेटअप आहे, चार पर्याय आणि क्वेश्चनचा सेटअप अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही सेटअप तयार करून घ्या आणि नंतर पुढच्या ॲपमध्ये आपल्याला प्रत्यक्ष व्हिडिओ तयार करायचा आहे. आता हा जो सेटअप आहे तुम्हाला सेव्ह करायचा आहे, त्यासाठी इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून प्रोजेक्ट सेव्ह करायचं असेल तर प्रोजेक्ट सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कलर बदलून पुन्हा वापरता येईल. सेव्ह इमेज करा, म्हणजे तुमच्या गॅलरीला आपोआप सेव्ह होईल. इथं सेव्ह टू गॅलरी इथं दिलेलं आहे, सेव्ह टू गॅलरी करा. अशा पद्धतीने तुम्ही हा जो ही जी इमेज आहे ती तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. तुमच्या क्विजच्या व्हिडिओसाठी हे जे बॅकग्राऊंड आहे ते वापरून अतिशय सुंदर प्रोफेशनल क्विज तुम्ही तयार करू शकता. अशा दहा प्रश्नांची क्विज जर दर शनिवारी रविवारी विद्यार्थ्यांना तुम्ही द्याल तर विद्यार्थीसुद्धा मनोरंजकरित्या झालेल्या पाठाचं दृढीकरण करू शकतील. Okay, thank you.